तर मित्रांनो, आज आपल्याला रव्याचा उपमा बनवायचा आहे. तर यासाठी आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्याची ओळख मी तुम्हाला करून देतो. या ठिकाणी आपण अर्धी वाटी रवा, थोडी मोहरी, जिरं, कढीपत्ता, थोडा बारीक चिरलेला कांदा, शेंगदाणे, कोथिंबीर, थोड्या हिरव्या मिरच्या, तेल इत्यादी साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता आपण कृती पाहूया की हा उपमा कसा करायचा. त्यासाठी आपण अत्यंत कमी आचेवरती पहिले कढई या ठिकाणी आपण ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या कढईमध्ये थोडंसं तेल जे आहे ते गरम करण्यासाठी टाकणार आहोत. अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे गरम करण्यासाठी. आता आपण हे तेल थोडं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण उपम्यासाठी लागणारा जो रवा आहे तो रवा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि प्रथम जो आहे तो आपल्याला रवा थोडा भाजून घ्यायचा आहे, कारण या ठिकाणी आपण रवा जो आहे तो किंचित लालसर होईपर्यंत तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. आता हा रवा आपण थोडा बाजूला काढून ठेवणार आहोत एका वाटीमध्ये. तर आपण रवा बाजूला काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण ह्या कढईमध्ये जे आहे ते प्रथम तेल टाकून घेऊया, जे की आपल्याला फोडणी देण्यासाठी आवश्यक आहे. तर तेल गरम झाल्याच्या नंतर आपण ह्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊया. आपली मोहरी टाकून झाल्याच्या नंतर यामध्ये मोहरी थोडीशी तडकू घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये जिरं घालूया थोडं. जिरं घातल्याच्या नंतर आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या मिरच्या ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्या पण आपण या ठिकाणी टाकून घेऊया. त्यानंतर आपण जे शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे यामध्ये टाकूया. याला या ठिकाणी शेंगदाणे टाकल्याच्या नंतर जे आहे ते आपण या ठिकाणी थोडंसं असं परतायचं आहे, जेणेकरून मिरची शेंगदाणे हे आपले कच्चे राहू नये. त्यानंतर आपण यामध्ये जे आहे ते आपली कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर जी आपण घेतली होती ती टाकूया. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्या चवीनुसार थोडं मीठ पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता आपण जे आहे ते याच्यामध्ये कांदा घालणार आहोत, कारण कांदा जर आपण सुरुवातीला टाकला असता तर त्यामुळे आपले शेंगदाणे कच्चे राहिले असते. त्यामुळे आपण कांदा जो आहे तो सर्वात मागून त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा टाकल्याच्या नंतर कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला जो आहे तो परतून घ्यायचा आहे. आपला कांदा आता लालसर परतून झाला आहे. आता आपण यामध्ये जे आहे ते पाणी टाकणार आहोत आणि हे पाणी जे आहे ते या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. याच्यामध्ये रवा घालण्यासाठी आपल्याला यामध्ये प्रथम याला उकळी येऊ द्यायची आहे.
तर आता आपण पाहू शकता या ठिकाणी की पाण्याला आपल्याला उकळी आलेली आहे. या पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये जे आहे ते आपल्याला आपला जो आपण रवा परतून ठेवला होता तो रवा आता आपल्याला हळूहळू यामध्ये मिक्स करायचा आहे. तर बघा, तर या ठिकाणी जो आहे तो आपण रवा मिक्स करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता ते पाणी जे आहे ते संपूर्णपणे रव्यामध्ये आटून गेलेलं आहे आणि या ठिकाणी आपला उपमा जो आहे तो हळूहळू तयार होत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाचं एक काम करायचं आहे, ते म्हणजे याला 5 मिनिटं जे आहे ते वाफून घ्यायचं आहे बंद झाकणामध्ये. मग आपण याच्यासाठी यावरती एक झाकण ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते आपण याला थोडा वेळ 5 मिनिट झाकून ठेवणार आहोत. आपण झाकण याच्यावरच काढून घेणार आहोत. आपला उपमा आता वाफवून झालेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण याला की किती सुंदर प्रकारे तो तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करूया. तर अशा प्रकारे जो आहे तो आपला उपमा आता सर्व करण्यासाठी तयार झालेला आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.